चाकण आडगाव येथील प्रांजल तुकाराम गोपाळे वय वर्ष 17 या मुलीचा मृत्यू झालेला आहे, परंतु तिचा जीव वाचू शकला असता, परंतु तिच्यासोबत काय काय घडलं पहा. प्रांजल हिला तिच्या घराजवळ शुक्रवारी सकाळी 9च्या सुमारास सर्पदंश झाला. त्यानंतर तिला प्राथमिक उपचारांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाईट येथे आणले. यावेळी आरोग्य केंद्रात सर्पदंशाची लस तसेच डॉक्टर उपलब्ध नव्हते, त्यामुळे तिला उपचारासाठी चांडोली राजगुरुनगर येथे सरकारी रुग्णालयात नेण्यात आले. त्या रुग्णालयात सुद्धा लस उपलब्ध नव्हती, त्यामुळे तिच्यावर प्राथमिक उपचार करून तिला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पुन्हा यशवंतराव चव्हाण रुग्णालयात पिंपरी येथे नेण्यात आले. त्या रुग्णवाहिकेत सुद्धा अत्यावश्यक सुविधा तसेच रुग्णालयाचा कर्मचारी सोबत नव्हता. तसेच इतर रुग्णाला देखील त्याच रुग्णवाहिकेतून नेण्यात आले. प्रांजल हिचा रुग्णवाहिकेतच दुर्दैवी मृत्यू झाला. म्हाळुंगे पोलीस ठाण्यात प्रांजलच्या मृत्यूची दप्तरी नोंद सर्पदंशाने मृत्यू झाल्याची अशी केलेली आहे. म्हणजे या घटनेवरून आपल्याला समजतं की आपण मेडिकल क्षेत्रामध्ये किती मागे आहोत. चक्क या मुलीला 3 रुग्णालय बदलावी लागली, परंतु लस ही तिला कुठेच उपलब्ध झालेली नाही. शेवटी त्या बिचारीचा रुग्णवाहिकेतच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अशी ही घटना समोर येत आहे. या घटनेनंतर अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.